हे आतमधून काढून तोडली या लोकांनी. हे आता कळालं आम्हाला सर्व. 2 लाखाची गाडी बनवली, एकच ह्याच्यावरती घर चालवतं आजचं माझं. दहावीला आहे मी, ह्याचं अख्खं माझं शिक्षण याच्यावरती होतं.
मराठी माणूस धंदा करूच शकत नाही, त्याला ना मेहनतच करायची नसते असं आपण सतत म्हणतो. पण मराठी माणूस आता बदलतोय, नव्हे तो बदललाच आहे. कारण तो आता न लाजता रस्त्यावर उतरून धंदा करायला सुरुवात करतोय. पण त्याची स्वप्न चिरडली जात आहेत. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ते बघू शकतो. हा दहावीतला मुलगा अगदी आठवीत असल्यापासून वडिलांसोबत स्टेशनवर गाडी लावून धंदा करत होता. त्यातून थोडीफार कमाई झाली आणि 2 वर्षांनी 2 लाखांची त्यांनी गाडी बनवली. त्यावर त्यांचं कुटुंब उदरनिर्वाह करत होते. तो मुलगा आता दहावी शिकत होता. दहावीचा खर्च या गाडीतून होणार असं कुटुंबाचं स्वप्न होतं. पण बदलापूर पालिकेच्या कारवाईत त्यांची आतल्या बाजूला असलेली गाडी बाहेर काढून जेसीबीने चिरडून टाकली आणि त्यासोबतच त्या अभागी मुलाचे शिक्षणाचे स्वप्नसुद्धा चिरडले गेले. कारवाई करताना हॉटेल्स, गाड्यांची शोरूम्स या धनाढ्य राजकीय मंडळी यांच्या अतिक्रमणाकडे कानाडोळा केला गेला. परप्रांतीय साखळी करून पालिका अधिकाऱ्यांची हफ्तेखोरी करणारे गाडीवाले गायब झाले होते. ते पालिकेतून सिग्नल मिळाला की काही दिवसातच पुन्हा रस्त्यावर येतील. सामान्य माणूस या कारवाईनं सुखावलाही असेल. काही राजकारणी पालिकेच्या कारवाईचं कौतुक करत आहेत, पण त्यांना या मुलाचं दुःख काय कळणार? हे शहर पालिकेला लुटणारे राजकारणी आणि अधिकारी यांच्या ताब्यात असून 500 रुपये मताला घेणाऱ्या लोकांच्या ताब्यात गेलं असल्याचं दिसून येतंय. अतिक्रमण पथक प्रमुख विजय कदम हा लाचलुचपत केस प्रकरणातील आरोपी आहे. अभियंता किरण गवळे TDR घोटाळ्यातील आरोपी आहे. प्रशासक मारुती गायकवाड हे तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यात भ्रष्टाचारात सामील असल्याचा आरोप आहे. हे सगळे अधिकारी कोट्याधीश असल्याचं बोललं जात आहे. पण आता हे नैतिकतेची टोपी घालून तोंडावर कायद्याचा मास्क लावून कारवाई करत आहेत. कारवाईला विरोध नाहीच, पण त्याच रस्त्यावर मोठ्या बेकायदेशीर वाढीव हॉटेल शेडकाणी तोडली. आपले बदलापूर त्या मुलाचा शोध घेत असून त्याच्या शिक्षणासाठी काही करता येईल का यासाठी प्रयत्न करणार आहे. तुम्ही साथ देणार का? आपले बदलापूर हे जिवंत माणसांचं शहर आहे हे आपण बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणात देशात गाजवणारं आंदोलन करून सिद्ध केलं होतं. ह्या मुलाचा आक्रोश पाहून तुम्हाला जर काही करावंसं वाटत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. बातमी शेअर करून लोकांची ताकद दाखवा.
आमचं होतं 2 लाखाची गाडी बनवली, ते एकच आमचं काहीतरी घरचं आमचं घर चालू होतं त्या गाडीवरती आणि हे आतमधून काढून तोडली या लोकांनी. हे आता कळालं आम्हाला 2 लाखाची गाडी बनवली, एकच ह्याच्यावरती घर चालू होतं. अख्खं माझं शिक्षण ह्याच्यावरती, दहावीला आहे मी, ह्याचं अख्खं माझं शिक्षण ह्याच्यावरती होतं. तोडली गाडी.
शांत हो, शांत हो. पप्पाला
अख्खं शिक्षण त्याच्यावरती, काय नाही आमच्या घरात पैसे वगैरे त्याच्यावरती सगळं चालू होतं. 2 वर्ष मेहनत केली स्टेशनला, पण हे चाल झाले. आता 6 महिन्यापूर्वी चांगला धंदा उभा केला मी, एवढा मेहनत करून रात्रंदिवस, आणि हे या लोकांनी असं तोडलं न सांगता ते पण.
शांत हो, पप्पाला सपोर्ट कर.
आता किती महिने लागतील बनवायला परत त्याला? हा, परत पैसा गेला तर एक तर काय नाही आमच्याकडे. लोन वरती बनवलं ती गाडी.